बातमी भारतासाठी. 2047 पर्यंत विकसित भारताचं स्वप्न पाहणाऱ्या भारतासमोर एक नवं संकट उभं राहिलंय. जगातील सर्वात युवा देश अशी ओळख असलेला भारतही आता चीन आणि जपानच्या दिशेनं चाललाय. भारतात पुढील 25 ते 30 वर्षात युवकांची संख्या घटणार आहे आणि वृद्धांची संख्या वाढणार आहे. भारताचा जन्मदर घटण्याची नेमकी कारणं काय आहेत आणि या संकटावर कशी मात करता येईल, पाहूया एक रिपोर्ट. भारत हा जगातील सर्वात युवा देश. जगातल्या कोणत्याही देशाच्या तुलनेत भारतात युवकांची संख्या सर्वाधिक आहे. पण देशाच्या लोकसंख्येत होणाऱ्या बदलांमुळे या युवा भारताची चिंता वाढणार आहे. या संदर्भात मिनिस्ट्री ऑफ स्टॅटिस्टिक्स आणि प्रोग्राम इम्प्लिमेंटेशन या विभागानं एक नवा अहवाल जारी केलाय. पहिल्यांदा या अहवालातील काही धक्कादायक बाबींवर नजर टाकूया. वर्ष 2011 पासून 2026 पर्यंत देशातील लहान मुलं आणि युवकांच्या संख्येत कमालीची घट झाली आहे. सध्या देशात 0 ते 19 या वयोगटातील लोकसंख्या 41% आहे. मात्र येणाऱ्या काही वर्षात ती 32% कमी होईल. म्हणजेच लहान मुलं आणि युवकांच्या लोकसंख्येत एकूण 9% घट होईल. देशातील युवकांच्या लोकसंख्येत होणारे बदल भविष्यात चिंतेचं कारण ठरणार आहे. देशातील घटत्या जन्मसंख्येच्या दरावरून सरसंघचालक मोहन भागवत यांनी देखील अनेकदा काळजी व्यक्त केली आहे.
अपने देश की पॉलिसी है, पॉपुलेशन पॉलिसी, वो 2.1 रिकमेंड करती है. अब वो देश का एवरेज 2.1, ये तो ठीक है, लेकिन संतान होती है तो 0.1 संतान कभी होती नहीं. गणित में 2.1 का 2 होता है, लेकिन मनुष्य के जन्म में 2 के बाद 0.1 होता नहीं ना, 3 ही होता है. इसलिए 2.1 मीन्स 3. तो भारतवर्ष के प्रत्येक नागरिक ने ये देखना चाहिए कि अपने घर में 3 होने चाहिए.
भारतानं 2047 पर्यंत एक विकसित राष्ट्र होण्याचं लक्ष्य डोळ्यांसमोर ठेवलंय. पण देशाच्या जन्मदरात झालेली घट विकसित राष्ट्राच्या ध्येयात मोठी अडचण ठरू शकते. भारताचा प्रजनन दर 2.1 इतका असणं आवश्यक आहे. सद्यस्थितीत हा प्रजनन दर 1.9 इतका असल्याचं निदर्शनास आलंय. आणि काम करणाऱ्या वर्गाची म्हणजेच 15 ते 64 वयोगटातील लोकसंख्या 68% एवढी आहे. पण भारत सध्या चीन आणि जपानच्या दिशेनं वाटचाल करतोय. चीन आणि जपानमध्ये प्रति जोडप्याला एक मूल जन्माला घालण्याची नीती लागू करण्यात आली. पण या नीतीमुळे दोन्ही देशांमधला प्रजनन दर मोठ्या प्रमाणात घटला आणि सध्या या दोन्ही देशांमध्ये तरुणांची संख्या कमी असून वृद्धांची संख्या वाढली आहे.
भारताच्या प्रजनन दरात वाढ न झाल्यास भविष्यात आपल्यालाही याच संकटाचा सामना करावा लागू शकतो.
सांख्यिकी मंत्रालय की रिपोर्ट भारतीय समाज में हो रहे बड़े बदलाव की तरफ एक महत्वपूर्ण संकेत है. पिछले कुछ वर्षों में देश में महिलाओं की जागरूकता बढ़ी है, फैमिली प्लानिंग की जो योजनाएं हैं उनका कारगर कार्यान्वयन हुआ है और यही वजह है कि देश में बच्चों की जनसंख्या जो है वो धीरे धीरे घटने लगी है. दिल्ली से पूजा आर्या के साथ हिमांशु शेखर, NDTV India.